सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. देवघरातील कुठल्या मूर्ती किती वर्ष वापराव्यात? आपल्या देवघरामध्ये आपण विविध प्रकारच्या मूर्ती जसे की चांदीच्या, सोन्याच्या मूर्ती आपण वापरत असतो. तर अशा मूर्ती आपण किती वर्ष त्या ठेवाव्यात आणि शास्त्राच्या नियमाप्रमाणे त्या किती वर्ष देवघरात ठेवाव्यात ते आज आपण पाहूयात. आपल्या देवघरात जर एखाद्या देवाची आपण सोन्याची मूर्ती ठेवलेली असेल तर ती सोन्याची मूर्ती आपण चार पिढ्यांपर्यंत म्हणजे साधारणतः नव्वद ते शंभर वर्ष ठेवावी. त्याचप्रमाणे जर आपल्या घरामध्ये चांदीच्या मूर्ती असतील, जर आपल्या देवघरामध्ये चांदीच्या मूर्ती असतील तर आपण त्या दोन पिढ्यांपर्यंत म्हणजेच सुमारे चाळीस ते पंचेचाळीस वर्ष आपण त्या मूर्ती वापराव्यात. साधारणतः सगळ्यांच्या घरामध्ये पितळेच्या किंवा तांब्याच्या मूर्ती असतात. तर अशा पितळेच्या किंवा तांब्याच्या मूर्ती आपण एक पिढीपर्यंत म्हणजे सुमारे एकवीस वर्ष त्या वापरल्या पाहिजेत. हा जो काही कालावधी शास्त्रानुसार सांगितलेला आहे त्या मूर्तींवरती अभिषेकाच्या वेळी रासायनिक प्रक्रियेस अनुसरून धरलेला आहे. एखादी झिंज झिजलेली किंवा भंग पावलेली मूर्ती किंवा एखाद्या मूर्तीची जर आपल्याला ओळख पटत नसेल तर अशी मूर्ती असल्यास ती आपण देवघरात ठेवता कामा नये. त्याचप्रमाणे आपल्या अंगठ्याच्या उंचीपेक्षा कमी असणारी किंवा एक वितीपेक्षा जास्त उंची असणारी मूर्ती आपण देवघरात ठेवू नये. एखाद्या वेळेस जर आपल्या पोटी संतान नसेल आणि पुढे चालून जर देवपूजेचा प्रश्न निर्माण होत असेल तर अशा वेळेला एखाद्या सत्पात्र व्यक्तीस आपल्या देवघरातील मूर्ती भेट द्याव्यात. जर एखादी व्यक्ती आपल्याला अशी भेटली नाही तर त्या मूर्ती आपण जलात विसर्जन कराव्यात. साधारणतः वर्षभरातून किमान तीन वेळेस तरी मूर्तीचे उत्सर्जन करावे. विशेषतः जर आपल्याकडे नवरात्र महोत्सव, कुळा कुळधर्म, कुलाचार असेल तर अशा वेळी आपण त्या मूर्तीचे उत्सर्जन करावेत. आपण त्यांना भांडी घासण्याच्या वस्तूंनी स्वच्छ करून किंवा रांगोळी वापरू नये. आपण त्यांना मीठ, लिंबू आणि चिंच यांनी स्वच्छ करावे आणि त्यानंतर भस्माने आपण त्यांना स्वच्छ घासावे आणि त्या दिवशी आपण देवाला पंचामृताने अभिषेक करावा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.